परब्रह्म संत शिरोमणी सेवालाल भगवान, उपस्थित तांडेर नायक कारभारी डाये साणे हसाबी नसाबी, बाहेर गामेती आये सत्संग मंडळी, दरवर्षीप्रमाणे येही वर्ष
हॅलो।
आज ये एरंडा ग्रामवासीर माई हरिभक्त पारायण मोहनजी महाराज एंदुरो मातृ पितृ एंदुरो पुण्यतिथी निमित्तेती कार्यक्रम लेन आये छ। सज्जन हो, उपस्थित बाहेर गामेती आये हमार श्रोतागण आणि कवी गायक मंडळी, येंदून सेन विनंती करताणी मार काई भजन बोलेर मन मालमच न, मन भजन बोलावत भा करता। पण अचानक नाम लेल दे हमार दामोदर भाऊ।
हॅलो।
तो आपणे समोर म भजन तो काही आयेनी, पण विचार मांडेर प्रयत्न करू छु। तो आपण ए विचारेन सहानुभूतीपूर्वक मन सहकार्य करणो, आत्रा बोलतो हो म कार्यक्रमेन सुरुवात करू छु। हो। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। पंढरीनाथ भगवान की, सेवालाल भगवान की, स्वामी सद्गुरुनाथ भगवान की, वंदनीय श्री गुरुदेव की, बोलो रे भाई सब संतन की। भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार रे। ए बाई, भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा। ए हे, भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा। भरला तुझा दरबार पुण्यतिथी निमित्तेती आता ज्ञानेर सागर छ। ज्ञान ले सारू, कारण ज्ञान का लेणू लागच? ज्ञान म्हणजे काई भा, ज्ञाने कंदी हमारो काई वच, आपणेन माहिती लेर गरज छ। आणि जना माहिती कळगी म्हणजे कुणसे रस्तान कत जायेर छ, येरे सारू ई दरबार भरोच, येरे सारू दरबार। करण केर छ, भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा। अन भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा। मुक्ताबाई माळीण झाली हो, मुक्ताबाई माळीण झाली, गुंफी फुलाचा हार.
वा रे भाई वा.
अन गुंफी फुलाचा हार ज्ञानेश्वरा. ए हे भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा. ए मेरे भाई, मुक्ताबाई माळीण झाली.
वा रे भाई वा.
गुंफी फुलाचा हार.
हा, हा.
अन गुंफी फुलाचा हार ज्ञानेश्वरा. अन भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा. कारण साधू संतेर विनंती छ, कारण केर छ, हा, श्रीमंत बणणू लागच, पच सज्जनेर सोबत रेणू लागच, सज्जनेर संगत करणू लागच, जना जीवनेर दशा जावच। कारण केच मेरे भाईयो, सोपान काका निवृत्ती बंधू एवढा करा उपकार।
वा रे भाई वा.
एवढा करा उपकार ज्ञानेश्वरा. ए बाई भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा. आओ, कारण केच मेरे भाइयो, आपणे ये भूतले प्रिया, ये विश्वे प्रिया उपकार केरो छ, ई जाणू लागच, ई जाणू। पण हमे प्रिया उपकार वो संतेर, वो साधुर छ, वो संतेरो। कारण ओर विनवणी करणू लागच, ओर विनवणी। कारण केर छ, गोपाळपुरी काला होतो, लाया उधळ्या पार.
वा रे वा.
अन लाया उधळ्या पार. ए बाई भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा.
कारण असे प्रकारेरो पुण्यतिथी निमित्तेती आज कालाच मेरे भाइयो, कारण कहा एकमेकेर देवाण घेवाण छ। आता कोई नानक्या छे, कोई मोटो छेनी। कारण आपणे मायरो जो मपणो छ, आपणे मायरो जो अभिमान छ, आता छेनी काई ओर विसर्जन करणो लागच, विसर्जन करणो। पछ जेरे कन मपणो छ, ये जीवनेर माई जगेर सुद्धा अधिकार छेनी, जगेर सुद्धा अधिकार। कारण केच, तुका सांगे अवघ्या जना, कीर्ती जगामध्ये फार।
वा रे वा, वा, वा।
आपण कीर्ती करेर छ रे, लार तर काहीतरी उरन जायेर छ, पछ वोर सारू काई करणो लागच, कारण केच, कीर्ती जगामध्ये फार। ए बाई भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा। हाव, पछ आपणेन उरन जायेर छ, उरन जायेर छ तो वोर सारू काई करणो लागच मेरे भाइयो, येर सारू काई करणो लागेनी, मनक्या उरच केती लार, वोर सारू गण आचे लागच, गण आचे। पछ वोर सारू गुण आचे लागच, जेरे गुण आचो छ, वोरो लार उरच, लार। पछ आपण मरणे कन जारे छा की मरण आपणे कन आरो छ, ईच आपणो मेळ कोनी कररो, मेळ कोनी। कारण केर छ मेरे भाइयो, आपणे मायरो मपणो छ, येन दूर करा। कारण संतेर संगतेर जावा, सज्जनेर संगतेर माई जावा, जीवणे माई वजाळो करला, अंधारे माईती वजाळे मा आवा, वजाळेर माई। आज मार हे डोकरी डोकरा चले गे, फोटो रेगे, पछ ई फोटो निस्ता छ, पण दिकायवाळ छेनी, पण तम हम सुद्धा दिकायवाळ छेनी मेरे भाइयो। पछ मनक्या शिल्लक रच गणेती, गणेती। कारण केर छ मेरे भाई, कारण केर छ, अनमोल वेळ वाया जारी मोत कन आरी।
आहा।
अनमोल वेळ वाया जारी मोत कन आरी रे। आओ, अनमोल वेळ वाया जारी छ, अनमोल छ, अनमोल वेळ वाया जारी छ, मोत सराण्यान बेटी छ रे मेरे भाइयो। कारण जागो, ई जागेर वेळ छ, पण जागेर छ तो कू जागणो लागत छ। कारण केर छ मेरे भाइयो, अनमोल वेळ वाया। कारण केर मेरे भाइयो, ये जीवणेर माई सोनो करलेर छ, पछ काई करणू लागच, करण केर छ। वाह भाई। करण ये कडापे माईती निकळे सारू साधन काई छ, पछ करण केर छ, हमने साधन कळो कोनी, करण केर छ, मानव देह भक्तीरो साधन।
वारे, वारे, वा।
मन लगा गुरु भजन मा। होती काया रच हरी भरी। करण से आचो भला आपणन करन लेर छ। पछ ई साधन काई छ कलियुगेर माई? कलियुगेर माई साधन ई छ मेरे भाइयो, ई देह कसेन दिनो छ? ई देह येरस सारू दिनो छ। केनी पटकन चापट मारे सारू कोनी दिनो, वाणीती फटकन अमंगळ शब्द बोले सारू कोनी दिनो। येर सारू वळण लगा, येन धोरण लगा, करण के छ, मानव देह भक्तीरो साधन।
अरे, अरे, वा।
मन लगा गुरु भजन मा।
वा, वा, वा।
होती काया रच हरी भरी। आयो, हरिया तो घडो जीवन। कतराक आचो छ, कतराक सुंदर छ, ई केन मालम छ, करण के छ, येरो महिमा पूछलो साधुना।
अरे भाई वाह।
दस खबर चारी खानेरी। हाव, भारी आचो घडो ई जीवण, जीवण भारी आचो छ। कहा अतरा आचो छ? एक जागे पर भगवान श्री कृष्ण अर्जुनेन कछ, अरे भा, ई मनक्या अतरा प्रिय का वाटछ? जना भगवान परमात्मा क वो ठिकाणे पर कछ, मेरे भाइयो, इतर सर्व प्राण्यांचा सखा, मात्र मानव जीव मात्रांचा पाठीराखा। कारण ये जीवे पर अतरा दया करछ, अतरा येर मया करछ मेरे भाइयो, तरी हमनेन जेरो हमा पर अत्यंत ऋण छ वो सब हम देखानी सगट करतानी ये जीवे सारू ओन अतरा तळमळ करछ, करण केर छ। निर्मळ सदा रेणो तन। भाया आवच जागा देखना। जना जाय गामेरी।
हाव, कारण केर छ मेरे भाइयो, येरे माई सेवालाल महाराजेर लायर छ, ये तांडेर माई गोकुळ बणायर छ, पच वोर सारू काई करणो लागत छ? हा, वोर सारू ई जे शरीर छ, ई शरीर रूपी काया छ, ई निर्मळ चाय, निर्मळ। आणि ये निर्मळ फक्त केती वच मेरे भाइयो, निर्मळ साबण, हमाम तेल लगायती वेहनी, येर सारू नाम छ। आणि जते लगस नाम आपण लानी, भगवंतेरो नाम लानी, एक जा कबीरदास महाराज केमेलोच मेरे भाइयो, हा, ज्या घर गुरु भक्ति नहीं, संत नहीं मेहमान, ता घर जम डेरा दिया, जीवित भयो मसान। जेरे कन गुरु छेनी, वोर कन गुरु भजन छेनी, उ जीवतो मनक्या मरे समान छ मेरे भाइयो। येर सारू भजन पूजन छ, येर सारू पुण्यतिथि छ, येर सारू सत्संग छ, येर सारू कीर्तन छ, येर सारू से हे वात मनक्या सारू छ मेरे भाइयो। हा, कती भी संगळ मंगळ बोले सारू छेनी, येर सारू काहीतरी विषय लागच, जना वो जीवेरो उद्धार वच, जीवेरो। कारण केर छ मेरे भाइयो, वेळ मन कमी छ, बोलू तो खूब वाटच छ, पण आखिर जाता जाता एक भजन बोलू छू, मार कार्यक्रमेन रजा लू छू। कारण केर छ, बाकी तो काही वेहेनी, पच आपण निदान निदान ये जीवणे माय छा, सेती आचो रेणो, सेती मीठो रेणो, सेती प्रेमेती बोलन जाणो, एक दन सेन जाणो छ, जायेर तो सेज वाळ छा, पण रे सारू काहीतरी आचे काम करन जावा, कोईतरी आचो केलो, असे हिशोबेती वागन जायेर छ, वागन। कारण केर छ, सुदो वागो रे मीठो बोलो रे, पुन्हा कोनी मळे असो मोको रे, सुदो वागो रे मीठो आयो सुदो वागो रे मीठो। कारण केर छ मेरे भाइयो, हमार महाराज लाग। कारण केर छ, सुदो वागो, सेती मीठो बोलो, पण आपणा अतरा भला तो वेईनी, पण अतरा तो निश्चितच वच नी। सेती मीठो बोलेन, सेती आचो वागेन तकलीफ काई जावरीच? हा, एकेमेकेर मान सन्मान रखाणो, हा, ई सेती प्रेमेती रेणो, येर माई तकलीफ काई छ काई? काई छेनी। पण आवडे आफ्रिक वात सगट वेईनी आपणेन, ये साधु संतेर आपणेन बोल झेलावच काई? झेलाईनी मेरे भाइयो। पण वोर सारू आपण नम्र भावेती रेणो, अतरा तरी शिकला, अतरा तरी। कारण केर छ, सुदो वागो रे मीठो, हे पुन्हा कोणी। आओ सांभळ नगर निवासी।
वा भाई वा, भाई वा।
तमार पगेन हात लगान कळकळीर प्रार्थना छ भिया। अरे भिया, आपण एकदम जावो खरा, करण केच। सांभळ नगर निवासी, मरण आरोच कनेसी, आंग लक्ष 84।
ए वा भाई वा, भाई वा।
मरे नक्कीच निश्चित मरेवाळ छा। अरे मरेवाळ कोनी, आंग फरेवाळ छा। करण केच, ए भारी वेला र दुःख भरो र, पुन्हा कोनी। हाय हो, करण केच मेरे भाइयो, मरेवाळ म्हणजे मरतू फक्त साधू संतेन आवच, आपल्यान मरतू आयेनी। मरण वंदून मालम छ, आपल्यान फक्त फरेर मालम छ। फरेर म्हणजे, हा, आपण देखाचा काही काही जनावर दनभर खुटान बंधे बंधाय रे, जना राडा नाकिये जना राडा खाय, जना पाणी पराय जना पाणी पिय, हा, असो जर फरेर विय बेठाव, तो ये नामेरे विरुद्धेर माई जाव। करण केच मेरे भाइयो, करण के मानो मानो तांडेवाळा। मानो मानो तांडेवाळा, जरा रे दीजो दिवाळा, आसो मळेनी तोळा।
ए वा भाई वा, भाई वा।
एकी करो रे, ओम भरो रे। हाय हो, करण केच मेरे भाइयो, मार मोहन बापू आवडा अट्टाहास वटा मेलो, आवडा अट्टाहास वटा मेलो, कसे सारू वटा मेलो? अरे काहीतरी मनक्या बण जाणो, हा? जीवणेर माई सोनो बण जाणो, येरे सारू एवढा भला अट्टाहास छ, काय एवढा शोक छ काय वन, हा? कसे सारू छ? अरे, भक्त भगवत प्रेमेती जर मनक्या जर घड जातो विय, आहा, यो पुण्यवाळेन पुण्य लागच मेरे भाइयो, कारण मनक्या बणे सारू ई कार्य छ, ई मनक्याच बणे सारू छ, करताणी आपण मनक्या बणेर छ, कारण के छ, सुनो लाग तांडो पेडो। सुनो लाग तांडो पेडो, घरे घरे म झगडो, समाज लार पडो।
ए वा भाई वा, भाई वा।
हित करो रे, अंग भरो रे।
हाव, सुनो लागत तांडो पेडो. सुनो म्हणजे काई? हा, आपण हे बेटे जको से तांड छ. एक जाग कबीरदास जी महाराज को, मन नायक राजा भया तांडा लादा जाय, देख देख करते सब पूंजी गई विलाय. मेरे भाइयो, तांडा ई शब्द आवडा मतवेर छ। जना कबीरदास महाराज कछ, ऊ तांडा म्हणजे काई छ? तांडा म्हणजे सेम हम छा। आणि ई तांडो सुनो लागरो छ, केती लागरो छ? आपणे कन धर्म छे करताणी, नीती छेनी, करन ई सुनो तांडो पेडो छ। आणि येर खबर बातमी जर पूछेर वे तो शेवटेर कडमाम केदूचु न मा थाम जाऊचू। करन केर छ, बापू जती केगो वात। बापू जती केगो वात, जो भजिये दन रात, ओर चुका नाकू मोत। ध्यान करू रे, नाम भजू रे। हाय हो, सेवालाल, सेवालाल, सेवालाल कियेती गळो बेजगो न गळो तुटनी जर पडगो, सेवालाल मळेनी। जती कन जते लगत जावनी, वते लगत सेवालाल कळेनी। मेरे भाइयो, आतरा बोलतो मा थांबूचू। काई अमंगळवाणी निकळगी विय, मार बुद्धिर दोष समजन मन माफ कर दियो। काई हितचिंतक शब्द तमार पदरेम जर पडे विय, मार गुरु वाक्य समजन ताणी जीवने वतारलो, सोनो करलो। आत म थांबूचू। जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव।